शिवसगळ मित्रांनो, मी वेदांत गोरे पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहोत सासवडीतील स्थित किल्ले मल्हारगडला भेट देण्याकरिता. आणि सगळ्यात पहिले तर निघतोय आपण, उशीर झालेला आहे. इथनं आपल्याला जायचं संभाजी आपण सगळे भेटूयात.
महाराज चौकला.
तर आज आपल्यासोबत कोण कोण आहे मी तिकडे सांगतो. सो let's go, आता निघूयात आपण संभाजी चौकला. Let's go. आपण आलेलो आहोत संभाजी चौकापाशी. हे आहेत वैभव दादा, आदित्य दादा, हाय ओमकार दादा आणि मी आहे वेदांत. आणि सध्याचा प्लॅन असा आहे की आपण आता पहिले रामधरा मंदिराला जाणार आहोत. तिथं मल्हारगडला जाताना रस्त्याला लागते म्हणून मंदिराचं दर्शन घेऊन मग पुढची वाटचाल करूयात आपण.
किल्ले मल्हारगड पुण्यापासून तब्बल 30 किलोमीटर असणारा हा किल्ला 836 फूट एवढा उंच आहे. तासाभराच्या राईडनी आम्ही पोचलो रामधारा मंदिरापाशी. रामधारा मंदिर पुण्यापासून तब्बल 26 किलोमीटर लांब असून 1970मध्ये याची निर्मिती झाली होती. ह्याची निर्मिती धोंडी बाबा यांनी केली होती. अशी आख्यायिका आहे, प्रभू श्री रामांनी इथं 3 दिवस निवास केलं होतं.
तर आता आपण निघालेलो मल्हारगडच्या दिशेला. दर्शन वगैरे केलेलं आहे, गाड्या काढलेल्या आहेत. मंदिराच्या जिथनं रूट आहे, सो आपण तसंच जाऊयात मल्हारगडावर. Let's go.
मल्हारगडला जाताना आपल्याला दिवे घाटावरनं जावं लागतं. हा घाट क्रॉस केल्यानंतर पुरंदर तालुका चालू होतो. ह्याच घाटावरनं जगद्गुरू संत तुकाराम महाराज, श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेला जाते.
तर आता आपण निघालेलो आहोत किल्ल्याच्या वरती. गाडी बुरुजापर्यंत येते. दोन रूट आहे, एक हा आहे ज्या मार्गाने आम्ही आलेलो आहे आणि एक पलीकडे आहे जो 2 किलोमीटरचा ट्रॅक करून तुम्हाला गडावरती आणतो मुख्य दरवाजाचा. आणि आपण हे बुरुजाच्या वाटेच्या इथनं आलेलो आहोत. आणि हे आपला ट्रॅक सुरू आहे. ह्या साईडून एकदम छोटा ट्रॅक आहे, त्या साईडून 2 किलोमीटरचा ट्रॅक आहे तो पूर्ण. बरं झालं मी CTRची बूटं वापरतोय, म्हणजे चेंज केली आपण. मातीत पण ग्रीप पकडते चांगलीच, नाही तर जी डिकेटची होती जुनी असली घसरायची ना मातीत. बुरुजापाशी आलेलो आहोत आपण.
इथनं वर आल्यावर या साईडला
छोटी आहे.
छोटीशी विहीर आहे जी सध्या मोकळी आहे आणि इथं काही तटबंदी आहे जी उरलेली आहे अजून सुद्धा. आणि हा बुरुज देखील आहे. वरती जाऊ आपण थोड्या वेळात. ही पूर्ण अशी तटबंदी आहे. स्वराज्याचा भगवा आणि ह्या साईडला मंदिर आहे, तिथं मंदिरात जाऊयात आपण. ध्वजस्तंभापासून थोडं पुढं आल्यावर इथं तुम्हाला पाण्याची टाकी पाहायला मिळते. पाण्याच्या टाकी बघून आपण निघालेलो आतमध्ये. इथनं काही अशा प्रकारे हा जो रूट आहे तो पाहायला मिळतो आणि इथं आल्यावर काही वाड्यांचे अवशेष पाहायला मिळतात. ज्या वाड्याचे अवशेष आहेत खूप म्हणजे छान प्रकारे अजून देखील आहेत. हे बघून फार छान वाटतंय मला, कारण पायऱ्या सोबत आहेत, कारण बरेच वाड्यांमध्ये जे आहेत ते पायऱ्या फारसे टिकत नाहीत.
हा बा, तो कोर्टयार्ड असून बाहेरचा.
बरोबर.
हा, इथं डोर होता.
इथं डोर, इथनं आज गेल्यावर इथं एक रूम.
ही एकच रूम.
हां, इथं काय अच्छा ते तुटलंय, मी म्हटलं काय तर असेल. इथं एक रूम असेल आणि ही किचन साईड असू शकते, कारण ह्याचा परिसर खूप मोठा आहे.
इकडं पण होतं काहीतरी, पडलंय पण आता.
येस, या साईडला होतं काहीतरी. खंडोबा मंदिरपासून थोडं पुढं आल्यावर लेफ्ट साईडला महाराजांची कोरीव मूर्ती आहे जी दगडात कोरलेली आहे. राजवाड्याचे अवशेष असं इथं बोर्ड लावलेलं आहे. वरती श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे जी पूर्णपणे दगडात कोरलेली आहे. एक पाऊल फक्त पुढं जातोय मी, कारण बूट घातलेलं आहे.
सुंदर अशी मूर्ती बसवली गेलेली आहे इथं. अजून आपण परिसर पाहतोय आसपास अजून काय आहे काय नाही. आता आपण चाललोय या दिशेला. ही वाट जाती तळघराकडं, म्हणजे वरतून पूर्णपणे असं झाकलं असावं तेव्हा, आणि आता खाली गुफा असावी असं मला वाटतं. तळघर म्हणलं तर तसंच. येस, तर आपण जात आहोत तळघराच्या आत. दोन पायऱ्या उतरल्यानंतर डावी आणि उजवीकडं दोन्हीकडं असे दिवे ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे, जिथं दिवे ठेवत असतील अंधार होऊ नये म्हणून. आणि इथं आहे तळघर. अशा प्रकारे इथं भरपूर खाणे दिले आहेत दिवे ठेवण्याकरिता. भरपूर असा अंधार आहे आतमध्ये. हे आहे असं प्रकारे तळघर, जिथे शक्यात शक्य धान्य किंवा मसलती होत असतील तेव्हा, जसं रायगडावर खलबत खाना आहे तसंच इथलं असावं हे, असं मला वाटतंय. सो चला आता जाऊयात त्या साईडला मंदिराकडं. सध्या शाळेची पिकनिक आलेली आहे म्हणून तिकडं जाता येणार नाही. हे खूप छान आहे की शाळेतल्या पोरांना महाराजांच्या किल्ल्यांवर आणतायत, महाराजांचे किल्ले दाखवतायत, त्यांचा इतिहास जाणीव करून देत आहेत. हे बघून मला फार आनंद होतोय, कारण पुढच्या पिढीला महाराजांचा, छत्रपतींचा इतिहास कळलाच पाहिजे. कदाचित हा वाला जो आहे तो मागचा रोड आहे, जो मेन रस्ता आहे तो हा असावा, कारण ह्याच्या बॅक साईडलाच हा जो बुरुज दिसतोय तो आहे महादरवाजाचा बुरुज. आणि जर तुम्ही हा एरिया व्यवस्थित पाहिलात तर इथं झाली होती पावनखिंड मूवीची शूटिंग. तर इथं महाराज बसले होते आणि बहिर्जी नाईक संपूर्ण माहिती देत होते की ब्रिटिश आलेले आहेत तोफा घेऊन. तर हा तो जो शॉट होता, तो जो सीन होता तो इथं काढण्यात आला होता. जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर इथं महाराज बसले होते आणि त्या साईडला बहिर्जी नाईक आणि बाकीचे मावळे असे. इथं एक शूट झालेला आहे. आणि अजून एक दाखवतो महादरवाजापासलं गाण्याचं शूट झालेलं आहे इथं दाखवतो. इथनं आपण आत प्रवेश करूयात मल्हारगडचा महादरवाजा. तर आता तुम्ही हा जो नजारा आहे महादरवाजाच्या आतला हा तुम्ही ओळखलाच असेल. युगत मांडली या गाण्याची शूटिंग इथं झालेली होती, व्यवस्थित पाहिलात तुम्ही तर. ही देवडी आहे, 1 2 3 अशी ही देवडी आहे जिथं बहिर्जी नाईक या साईडला बसले होते आणि इथं ते गाणं बोलत होते. हा पूर्ण सीन इथलाच शूट केलेला होता युगत मांडली या गाण्याचे.
महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो श्री शंकराच्या मंदिराकडं.
तर हे आहे शिवशंकर महादेवाचं मंदिर. तर आपण रिटर्न होत आहोत चोर वाट्याने खाली. हे अशी आहे इथली चोर वाट. तर हा जो रूट दिसतोय ना, इथनं आपण आलेलो आहे असं पूर्ण फिरून असं वरती ऑफ रोडिंग करत. सो let's go. आता आपण गड उतार होतोय, झालो ते. छोटासा ट्रॅक आहे एकदम एकदम, म्हणजे 5 मिनटं पण नाही लागणार वर यायला. चोर दरवाजाचं सांगतोय आम्ही, तिकडून बॅक साईडनी 2 तास लागणार, जी खरी वाट आहे. तर मित्रांनो, आपण गड उतार झालेलो आहोत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.